आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला शहरामध्ये गोपालकांचा मोर्चा तिथल्या पोलीस स्टेशनवरती शेतकरी काढत आहेत. यामध्ये आदरणीय आमचे सहकारी नेते बापूसाहेब हे शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. रयत क्रांती संघटनेचे सुहास पाटील, दीपक भोसले, शंभू अशा अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्या गोपालकांना धन्यवाद देतो. एकंदरीत जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितली तर आज मितीला गाई, जर्शी, होस्टन, दुधाळ वेगवेगळ्या ज्या जाती आहेत त्या एक कोटी पंधरा लाख इतकी संख्या आहे आणि म्हैशीची संख्या आज मितीला चव्वेचाळीस लाख आहे. शेळींची संख्या ही राज्यामध्ये नव्वद लाख आहे, मेंढींची संख्या अठ्ठावीस लाख आहे आणि एकूण पशुधन जर आपण बघितलं तर दोन कोटी पंच्याऐंशी लाख आहे. म्हणजे दोन कोटी पंच्याऐंशी लाख पशुधन या राज्यातला शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार या ठिकाणी सांभाळ करत आहे. गोशाळेमध्ये किती आहे पशु पशुधन? दोन लाख आहे. म्हणजे दो एक टक्का सुद्धा पशुधन हे गोशाळेमध्ये नाही. जे काही पशुधन आहे ते शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे. आणि म्हणून मला वाटतं गोशाळेचा दर्जा हा शेतकऱ्याच्या गोठ्याला दिला पाहिजे. शेतकऱ्यांचा गोठा हाच गोशाळा. आज जर आपण एक लक्षात बाब घ्या की देशामध्ये जवळजवळ पासष्ट लाख कोटी लिटर दूध हे कोण तयार करतं? तर तो शेतकरी करत आहे, शेतमजूर करत आहे, बारा बुलतेदार करत आहे. राज्यामध्ये अडीच कोटी लिटर दूध कोण तयार करत आहे? तर तो शेतकरी करत आहे, शेतमजूर करत आहे, बारा बुलतेदार करत आहे. आणि आमची मागणी यामध्ये स्पष्ट आहे की वर्षानुवर्ष शेतीला जोडधंदा म्हणून, शेतमजुराला जोडधंदा म्हणून, तरुणांना जोडधंदा म्हणून या दूध व्यवसायाकडे बघितलं जातं. आणि ही एक आमची साखळी आहे.
आठवड्याला जनावरांचे बाजार वेगवेगळ्या विभागामध्ये भरत असतात. शेतकरी दोन गायीच्या चार गायी झाल्या, त्याला काही अडचण घरामध्ये निर्माण झाली तर त्या संकरित गायी तो बाजारला घेऊन जातो. त्यातनं आलेल्या दोन पैशामध्ये तो त्याच्या लेकरा बाळाचं शिक्षणाचा खर्च भागवतो, आजारपणाचा खर्च भागवतो. हे वर्षानुवर्ष झालं चाललेलं आहे. आणि कसा तरी शेतकरी या गुराढोरांना आपल्या पोटाशी धरून खऱ्या अर्थानं हा प्रपंचाचा गाडा ओढत आहे. या साखळीमध्ये काही आईतखाऊ लोक स्वतःला गोरक्षक समजून पुढे आलेले आहेत. अरे गाई आम्ही पाळतो बाबा, चारा पाणी आजारपण सगळा खर्च आम्ही करतो आणि तुम्ही कशासाठी आम्हाला रक्षक म्हणून आमच्या बांधावरती येऊन बसलेला आहात? तर हे रक्षक नाही तर हे भक्षक आहेत. हे शेतकऱ्याचा गोठा लुटायला यायला लागलेले आहेत. अरे देशी गाय ही आमची गोमाता आहे. कुठंही माझा चॅलेंज आहे या गोरक्षकांना, एकही शेतकरी आपल्या देशी गायला खिल्लार गायला बाजारावरती कधीही विकायला आणत नाही. हे आजच नाही, वर्षानुवर्ष आमच्या घरात देशी गायला पाडी झाली तर आम्ही पाहुण्याला पाळायला देतो, मित्राला पाळायला देतो. अरे ही आमची संस्कृती आहे. परंतु आता तुम्ही दुधाळ गायी सुद्धा अडवायला लागलेला आहे. आठवड्याचा बाजार ज्या विभागामध्ये असतो त्या विभागामध्ये हे गोभक्षक रात्रभर गाड्या घेऊन रस्त्याच्या कडेला, टोल नाक्यावर एखादा शिकारी कसा शिकारीला निघावा तसे बसलेले असतात. मग गाडी अडवायची, पंक्चर करायची, पैसे दिलं तर सोडायची, नाही दिलं तर ती गाडी पोलीस स्टेशनला न्यायची. मग पोलिसांचं पैसे, यांचं पैसे, नाही म्हटलं तर ती पुन्हा गाई गोशाळेत न्यायच्या. मग शेतकऱ्यानं कोर्टात जायचं, तोपर्यंत गोशाळावाला त्या गायी विकून टाकतोया. म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं तथाकथित काही गोशाळा ह्या आमच्या जनावरांचा कैदखाना झालेला आहे, तुरुंग झालेला आहे. आणि म्हणून याच्या विरोधामध्ये गावागावातला शेतकरी आता आक्रमक झालेला आहे. अरे आमच्याकडं म्हातारी झालेले जनावर, भाकड जनावर, गाईला जर्शी गाईला झालेला खोंड, म्हशीला झालेला रेडा, अरे दावणीत मरायला लागलाय, प्रदूषण वाढायला लागलंय, गावाच्या बाहेरची जनावरं फेकून द्यायला लागलोय. अरे ह्याचा विचार कोण करणार आहे का नाही? शेतकऱ्याचा विचार कोण करणार आहे का नाही? त्याची साखळी तुम्ही का तोडायला येता? अरे जर शेतकऱ्यांना जनावरं पाळली नसती तर चहामध्ये सुद्धा तुम्हाला दूध मिळालं नसतं. मुंबईच्या पुण्याच्या फ्लॅटमध्ये पाळले का गाई म्हशी? तुम्ही तिथं शोची कुत्री पाळता आणि आम्हाला शिकवता तुम्ही गाईवर म्हशीवर कसं प्रेम करायचं. अरे कुत्र्यावर प्रेम करणार आणि गाय म्हशीवर कसं प्रेम करायचं हे शेतकऱ्याला अजिबात शिकवू नये, ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून आम्ही तुमची गोरक्षक आहे ना, आमची आता गोपालक सेना उभा राहील गावागावामध्ये. शेतकरी आता रस्त्यावरती उभा येऊन याला विरोध करेल. अरे दह्या दुधाचा आमचा भरलेला गोठा तुम्ही इसकटायला लागला, तुम्ही लुटायला लागला. आता शेतकरी हे कदापि चालू देणार नाही, म्हणून आज आम्ही इथं आलोय.
ब
काय मागणी थोडक्यात?
नाही नाही.
काय म्हटलं?
काय मागणी आता तुमची?
मागणी काय आहे मागणी?
नाही, आमची मागणी स्पष्ट आहे की जर्शी गाई ह्या आठवडा बाजारला शेतकरी विकत असतो, मग त्या भाकड असतील, दुधाच्या असतील, तुम्ही तिथं आडवं येऊ नका. गोरक्षकांनी स्वतः दहावीस दहावीस गायी पाळाव्या, शानघाण काढावं. अरे आमच्या माई माऊलीचं शानघाट काढताना बोट झडली ती गाड्यानू, तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नये. आणि जर कोण पडला तर आम्ही शेतकरी आता शांत बसणार नाही. एक तर आमची शेती तोट्याची आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दुधाळ गाई म्हशी आम्हाला विकू देणं झालंय. तुम्ही आम्हाला जर आम्ही देशी गायच्या विरोधात नाही आहे, ते काय पसरतात देशी गायला कत्तलखान्यामध्ये पाठवायला हे पाठिंबा देत आहेत. अरे देशी गाय आम्ही सांभाळतो म्हणून खिल्लारी जातीच्या बैलगाड्याची शर्यत या महाराष्ट्रामध्ये जी सुरू राहिली ना, ती शेतकऱ्यामुळे सुरू राहिली. आम्ही मागणी केली खिल्लारी बैलांना धावण्यासाठी परवानगी मिळाली पाहिजे.